सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं नमस्कार जय शिवराय जय भीम मी मनीषा जगन्नाथ सामुंखे आज तुमच्या समोर येताना मला अत्यंत आनंद होतोय काँग्रेस पक्षाच्या आमचे नेते पृथ्वीराज बाबा चव्हाण जे आमचे आदरणीय आहेत त्यांच्या विचारधारेवर चालणारे आम्ही युवक किंवा युवती आज पृथ्वीराज बाबांच्या ह्याच्यामुळे मला ही संधी मिळालेली आहे प्रभाग चारमधून सदर बाजार जिथे महिला राखीव आरक्षणातून मला पक्षाने ही उमेदवारी दिलेली आहे त्याच्यामुळे मला एक काम करण्याची संधी मिळालेली आहे आणि मागील तेरा वर्ष महाराष्ट्र युवक काँग्रेसची सरचिटणीस म्हणून मी माझ्या प्रभागामध्ये मा नुसता प्रभाग नाही तर साताऱ्या शहरामध्ये मी काम करत आहे मी एक समाजसेविका म्हणून काम करत आहे ते काम करताना मला सातत्याने महिलांच्या अडचणी समोर येत होत्या त्या महिलांच्या तक्रारीचं निवारण करताना मलाही का खूप काही शिकायला मिळालं त्याच्यामध्ये अशा काही वस्ती आहेत की ज्याच्यामध्ये किंवा उच्च शिक्षित सुद्धा जो माझा भाग आहे त्यांच्याही काही समस्या होत्या ते करता करता मला नेहमीच वाटत होत की मला एक लोकप्रतिनिधी म्हणून संधी मिळाली माझ्या प्रभागातून सदर बाजार हा माझा प्रभा प्रभाग मोठा आहे सदर बाजारमध्ये दोन तीन चार असे तीन मोठे प्रभाग वॉर्ड झालेले आहेत त्याच्यातून मला ही संधी द्यावी म्हणून मी सातत्याने वाट बघत होते आणि ह्या तेरा वर्षात काम करताना आता मला ही संधी मिळालेली आहे अ मुख्य म्हणजे ज्या काही वस्ती आहेत आता आमच्या प्रभाग प्रभागामध्ये लक्ष्मी टेकडीही येते भीमाबाई आंबेडकर सारखी वसाहत सुद्धा येते आणि त्या ठिकाणी अशी काही रचना झालेली आहे की एक उच्च शिक्षितांची वस्ती आहे त्याला लागूनच जिथं एक अशी वस्ती आहे की दिले झोपडपट्टी म्हणून तुम्ही अगदी म्हणजे साताऱ्यामध्ये ती एक झोपडपट्टी म्हणून ओळखली जाते आणि सातत्याने त्यांच्या समस्या ह्या आहेत की पाणी नाही आहेत तिकडे शौचालय नाही आहेत शौचालय बांधलेले आहेत तर नळ नाही नळ आहे तर पाणी नाही आहे आणि ते काम करताना मी मागील तीन वर्ष सातत्याने जेव्हा उन्हाळा येतो तेव्हा पाण्याची जेव्हा मेजर अडचण असते की नळ कनेक्शन दिले पाणी येत नाहीये मी स्वतः माझ्या खर्चाने तिथे पाण्याचे टँकर पो, पोचवलेले आहे तिथे एक डुकरांची मोठी समस्या आहे की तिथं वस्तीमध्ये डुक्कर घुसतात लहान मुलं खेळत असतात त्यांच्या घरात जातात तेव्हा वारंवार न नगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या मागे लागून मी ते डुकरांचं निवारण केलेलं आहे स्वतः मी तिथे जाते कारण तिथे मी कधीही असं म्हणत नाही की मी एक नेता आहे किंवा लीडर आहे काम करताना मला तिथेच जास्त आनंद होतो आणि राहिला विषय असा की मी ज्या प्रभागामध्ये आहे त्या प्रभागामध्ये किंवा माझ्या बाजूचा जो प्रभा प्रभाग आहे अगदी पुण्याच्या उच्च वस्तींसारखा कोरेगाव पार्क सारखा तो प्रभाग दिव्या तिथे लाईट्स आहेत रस्ते अगदी कॉन्क्रीट करंट झालेले आहे मग माझ्या प्रभागामध्ये ही गोष्ट गा नाही आहे मला हे सातत्याने वाटतं की इथे सुद्धा कॉन्क्रीटचे रस्ते असावे आणि त्याच माध्यमातून पलीकडे जिथे एक आमची इंग्लिश मिडियमची शाळा आहे मोनासपूरच्या बाजूला एक मोठा कॉन्क्रीटचा रस्ता जो झालेला आहे तो माझ्या प्रयत्नातून झालेला आहे आम्ही सगळ्यांनी सातत्याने मी माझ्या पक्षाचे पदाधिकारी आम्ही सगळ्यांनी सातत्याने त्यातून मला पूर्व आम्ही काँग्रेस असू दे महिला काँग्रेस असू दे ह्यांनी आम्ही एक सतत सहा महिने पाठपुरावा करून ते कॉन्क्रीटचे रस्ते तिथे बनवलेले आहेत तो एक आमच्यासाठी खूप पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झालेला आहे म्हणून मला त्यातून अजून एक प्रेरणा घ्यायची आहे की मला स्वच्छता स्वच्छतेसाठी कचरा निर्मूलनाचा एक मोठा आहे आणि नगरपालिकेमध्ये त्याबद्दल वारंवार काय करायचं म्हणून आम्ही तिथे काही आरोग्य शिबिरं घेतलेली आहे सगळं आहे पण मला वाटत नाही की जोपर्यंत मी लोकप्रतिनिधी म्हणून मला तिथे एक व्यासपीठ मिळत नाही भांडायला किंवा मला एक बोलायला त्यांना तर माझं एक विनंती आहे माझ्या प्रभागातल्या माझ्या माता भगिनींना म्हणजे एक महिला प्रतिनिधी म्हणून मी हे बोलते की त्यांनी जर का मला ही संधी दिली मला ह्या निवडणुकीमध्ये मताधिक्य देऊन जर का दिली तर नक्की नक्कीच नक्कीच मला आधीच मी काम करत आलेले आहे कामाचा अनुभवही आहे मी नवीन नाही मीला नक्कीच त्यातून शौचालय असू दे पाणी असू दे असू दे जी खोटी आश्वासने दिली आहे की आम्ही तुमचं पाणी बिल कमी करतो असं काही झालेलं नाहीये महिलांमध्ये पुरुषांमध्ये आणि सगळ्यांमध्ये एक उद्रेक आहे एक राग आहे की तुम्ही पाच वर्ष मत निवडून येता आणि परत त्या प्रभागाकडे लक्षही देत नाहीये तर माझी तळमळ आहे सर की मला ह्याच्यातून स्ट्रीट लाईट कॅमेरे रस्ते कोन्फ्लिटीकरण आणि डासांचं निर्मूलिकन निर्मोली शिवाय भटकी कुत्री स्ट्रीट डॉग किंवा भटक्या कुत्र्यांची जी समस्या आहे त्याच्यावरती नगरपालिकेमध्ये वारंवार तक्रारी आलेल्या आहेत कुत्रे कुत्री गाडीच्या मागे लावून चालतात त्यातून ऍक्सिडेंट होतात त्याच्यामुळे माझी नगरपालिकेकडे म्हणजे लोकप्रतिनिधी झाल्यानंतर ती समस्या सोडवण्यासाठी मी बांधील राहील राहिली दुसरी गोष्ट शाळा जेव्हा सुटतात तेव्हा ट्रॅफिक जे जाम होतं त्यासाठी अरटीओ ऑफिसर आहे मी त्या तेही काम केलेलं आहे की माझ्या प्रभागातल्या आजूबाजूच्या जेवढ्या शाळा आहेत तिथं एक स्पीड ब्रेकर जे आहे त्या स्पीड ब्रेकर साठी सुद्धा मी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याच रोड क्रॉस करताना काही आता माझ्या ऑफिसच्या समोरच एक शाळा आहे तिथे आम्ही स्पीड ब्रेकरचं सर काम करून घेतलेलं आहे की त्याच्यातून ॲक्सिडेंटचं जे प्रमाण होतं ते खूप कमी झालेलं आहे राहिला दुसरा प्रश्न युवक जो वर्ग आहे की अगदी त्यांना युवकांना त्यांच्यामध्ये तेवढं पोटेन्शियल आहे शिकलेले सुद्धा आहेत निर्व्यसनी मुलं आहेत पण त्यांना रोजगाराची संधी नाहीये त्यांना जे लोंडेच्या लोंडे, लोंडे पुणे मुंबईला जातात ते कुठेतरी रोखण्यासाठी मला शहरामध्ये काहीतरी असा रोजगाराची संधी करायची आहे त्यातून एक की आपला युवक किंवा आपली युवती आपलं शहर सोडून आपल्या कुटुंबाला तोडून शहराच्या किंवा पुण्या मुंबईच्या रस्त्याला ते जाऊ नये ह्याच्यावरती सर माझा एक मोठा अजेंडा आहे की ह्याच्यावरती मला रोजगाराची संधी ही मला आपल्या शहरातून किंवा एक रोजगार निर्मिती करण्यासाठी मला एक सर म्हणजे मी झटतच आलेले आहे पण एक मोठ्या प्रमाणामध्ये जो लोंडा आहे तो रोखायचा आहे कुटुंब तुटत आहे सर ह्याच्यावरती सुद्धा मला काम करायचं आहे माझी तळमळ एकच आहे की विद्यमान आजी माजी नगरसेवकांनी प्रभागाचा विकास केलेलाच नाहीये हा विकास नागरिकांनी स्वतः केलेला आहे पण त्यांनी जर का प्रभाग चार मधून सदर बाजार मला जर का ही लोकप्रतिनिधी म्हणून मला बहुमताने निवडून दिलं तर नक्कीच मी त्यांची ऋणी राहील पुढचे पाच वर्ष मला माझ्या प्रभागामध्ये खूप परिवर्तन पाहिजे आहे मला बालकांसाठी जे गार्डन आहे ते पाहिजे सिनियर सिटीजनसाठी पार्क आहे पण तिथे सुविधा तेवढी नाही आहे बसायला बेंच नाही आहे बाकडे नाही, नाही आहे कॉन्क्रीटचे रस्ते नाही आहेत मच्छरचा तर खूप मोठा आहे की जेणेकरून ते फवारणी जी आहे मच्छराची ती ती मी सातत्याने करून घेणार आहे कारण त्यातून नागरिकांचं इतकं आरोग्य बिघडलेलं आहे मलेरियासारखे डेंगू सारखे आजार दर उन्हाळ्यामध्ये येतात हे ह्याचं प्रमाण किती बघा तुम्ही जर का जाऊन बघितलं ला, रुग्णालयामध्ये तर अगदी म्हणजे लाटच येते आणि ते, ते, ते मच्छरांचं निर्मूलन सुद्धा आहे स्वच्छता पाणी लाईट ह्याच्यावरती लहान मुला, मुलांना क्रीडांगण आणि विशेष म्हणजे सदर बाजारमध्ये एक अस एकही असं गार्डन नाही आहे की जिथे खेळाडूंना खेळायला संधी आहे एकही गार्डन नाही आहे म्हणून आम्हाला त्या गार्डन साठी मला प्रत्येक प्रत्येक युवक किंवा युवती खेळाडू जे आहेत त्यांची एक मागणी की ताई आपल्या प्रभागामध्ये एक असं गार्डन करा की जेणेकरून तिथे बास्केटबॉल असतील क्रिकेट असतील कुठलेही मैदानी खेळ असतील त्यांची त्यांना संधी मिळेल मुळातच मी ह्या प्रभागामध्ये लहानाची मोठी झालेली आहे आणि माझ्या प्रभागातल्या ज्या काही समस्या आहे लहानातली लहान असो कुठलीही असो महिलांची असो पुरुषांच्या असो बालकांची असो पालक वर्गाची असो त्याची मला जाण आहे त्यामुळं मला वाटतं ही जी मला संधी उमेदवारी जी दिलेली आहे काँग्रेस पक्षाने ह्या संधीचं मी सोनं करणार आहे कारण मला त्यातून जर का मी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आले तर नक्कीच मला माझ्या प्रभागाचा विकास करण्यासाठी प्रभागाची सेवा करण्यासाठी मी कटिबद्ध नाही सगळ्यांना माहितीच आहे की सदर बाजारमध्ये माझं स्वतःचं हे संपर्क कार्यालय आहे बरेच जण ह्या कार्यालयामध्ये येतात त्यांच्या समस्यांचं मी निवारण करते आणि इथून पुढे मी जाहीरपणे माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देते की तुमच्या कुठल्याही समस्या मी फक्त निवडणुकीसाठी बोलत नाही आहे तुमच्या कुठल्याही समस्या असू दे तुम्ही माझ्या ह्या कार्यालयामध्ये सदर बाजारमध्ये रामकुंड वरती आमचं हे माझं संपर्क कार्यालय आहे इथे येऊन तुम्ही डायरेक्ट माझ्याशी संपर्क करा अगदी चोवीस तास आणि मी चोवीस तास मध्यरात्री दोनला सुद्धा तुमचे फोन उचलते मी माझा नंबर जाहीरपणे देते नाईन डबल एट वन झिरो नाईन एट सेवन नाईन झिरो मनीषा साळुंके हा मागचा पंधरा वर्ष माझा नंबर आहे है, ह्याच्यावरती व्हॉट्सअपवरती तुम्ही माझ्याशी अगदी डायरेक्ट संपर्क करा आणि मी कधीही चोवीस तासामध्ये मला कधी संपर्क केला तर मी फोन उचलत नाही असं कधीही झालेलं नाहीये त्यामुळे मला मी सगळ्यांना आव्हान करते विनंती करते की तुम्ही माझ्याजवळ या आलेलेच आहात पण पर ज्यांच्यापर्यंत जे माझ्यापर्यंत आत्ता पोहोचलेलं नाहीये त्यांनाही मी विनंती करते की तुम्ही या तुमच्या तक्रारींच मी जागेवरती जितकं होईल तेवढं आणि करत आलेले आणि मी नक्कीच करेन आता मला जी उमेदवारी घोषित झाली जी उमेदवारी मिळालेली आहे प्रभाग चार मधल्या मला नागरिकांना तळमळीने सांगा असं वाटतं की मागील आठ वर्षामध्ये आपण काय अपेक्षा केल्या होत्या तुमच्या काय इच्छा होत्या आणि काय झालंय हे तुम्ही सुज्ञ एक सुज्ञ नागरिक म्हणून तुम्ही विचार करा त्यात काही विकास झालेला नाहीये जो विकास होतोय तो आपण आपल्या तळमळीतून कसा तरी करतोय पण तो तसा व्हायला नाही पाहिजे आज लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही माझी तळमळी तुम्हाला विनंती आहे जर का लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मला मत दिलं तुमचं बहुमूल्य मत जर का दिलं हाताच्या पंजावरचं बटन दाबून प्रभाग चार मध्ये तर नक्कीच मला ही संधी मिळेल माझ्या माता भगिनी महिला एक महिला प्रतिनिधी म्हणून मी वारंवार हेच तुम्हाला विनंती करते की तुम्ही बाहेर पडा दोन डिसेंबरला मतदान आहे बाहेर पडा मनीषा जगन्नाथ साळुंके हाताच्या पंजाची माझी निशानी आहे ते बटन दाबून मला बहुमतांनी विजयी करा